जागतिक हृदय दिनानिमित्त इचलकरंजीतील अलायन्स हॉस्पिटल आणि महापालिका यांच्या वतीनं वॉकेथॉन उपक्रम झाला. तसंच जीवन संजीवनी प्रक्रिया प्रशिक्षण आणि स्वच्छता अभियानाला नागरिकांचा प्रतिसाद लाभला. राजाराम मैदानावर झालेल्या या उपक्रमात तीन हजारपेक्षा अधिक नागरिक सहभागी झाले होते. इचलकरंजीतील अलायन्स हॉस्पिटल आणि महापालिका यांच्या वतीनं जागतिक हृदय दिनानिमित्त वॉकेथॉन उपक्रम पार पडला. तसंच जीवन संजीवनी प्रक्रिया प्रशिक्षण, स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे आणि अलायन्स हॉस्पिटलच्या सर्व संचालकांच्या उपस्थितीत राजाराम मैदानावरून वॉकेथॉनला प्रारंभ झाला. दोन, तीन आणि पाच किलोमीटर चालण्याच्या या वॉकेथॉनमध्ये तीन हजारांहून अधिक नागरिक सहभागी झाले होते. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित जोशी आणि डॉक्टर अमोल भोरे यांनी जीवन संजीवनी प्रक्रियेचं प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण दिलं. सध्याच्या वाढत्या ताणतणावाच्या जीवनात हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलंय. हार्ट अटॅक आल्यावर काय करावं या प्रक्रियेचं प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम, पथनाट्य तसंच मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर झाली. या उपक्रमात G P association, Mai association, Rotary club, I am fit club, S I T college आणि जयसिंगपूरच्या नर्सिंग कॉलेजनं सहभाग नोंदवला. दरम्यान इंडस हेल्थ प्लसच्या वतीनं Kolhapur आतील राजारामपुरी इथं वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. मारुती मंदिर ते जनता बाजार चौकापर्यंत जनजागृती करण्यात आली. हृदयरोगाची लक्षणं ओळखण्यासाठी आरोग्य तपासणी किती महत्त्वाची आहे याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. नियमित व्यायाम आणि संतुलित जीवन पद्धतीमुळे हृदयरोग टाळता येणं शक्य असल्याचं प्रमोद देशपांडे यांनी सांगितलं.